तुमच्या एन एस एस सीच्या पुस्तकात हे गणित आहे. आठ स्टार स्टार पाच या चार अंकी संख्येत स्टारच्या जागी एकच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोनशे सत्तर आहे, तर तो अंक कोणता? आता पर्याय दिलेले आहेत. एक नंबरचा पर्याय आहे पाच, दोन नंबरचा पर्याय आहे सात, तीन नंबरचा पर्याय आहे तीन आणि दोन, असे पर्याय दिलेले आहेत. हम्म तर आता हे काढण्याची एक सोपी पद्धत आहे. या दोन ठिकाणी अंक कसा आहे? एकच अंक आहे, एकच आहे. ह्या स्टारच्या जागेवर जो अंक आहे तोच अंक ह्या स्टारच्या जागेवर आहे, एकच अंक आहे. मग तो अंक कसा ओळखायचा? तर फरक किती आहे? दोनशे सत्तर, दोनशे सत्तर.
सत्तर.
त्याच्यातला डावीकडचा अंक बघायचा, किती आहे?
दोन.
दोन. त्याच्या पुढचा अंक
एक. तीन. तीन.
दोनच्या पुढचा तीन, हा पर्याय.
तीन.
आता आपला पर्याय बरोबर आहे का बघू आपण. हा, या स्टारच्या जागी तीन लिहिला, या स्टारच्या जागी तीन लिहिला. यांच्या स्थानिक किमतीतील फरक, या तीनची स्थानिक किंमत सांगा तीनशे आणि ह्या तीनची स्थानिक किंमत तीस.
तीनशे. तीस.
यांची काय करायची?
वजाबाकी.
वजाबाकी. फरक आहे ना, शून्य मधून शून्य गेला,
नाही. जात नाही.
शून्य मधून शून्य गेला शून्य, शून्य मधून तीन जात नाही, म्हणून या तीनाकडून उसना घेतला, याच्याकडे राहिले दोन, याच्याकडे झाले दहा, दहा मधून तीन गेले सात आणि दोनाचे आलं बरोबर.
शून्य. दोन. दहा. सात. हो.
म्हणजे बघा, स्टारच्या जागी जर एक समान अंक असेल तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक बघायचा. डावीकडचा पहिला जो अंक असेल त्याच्या पुढचा अंक हे असतो स्थानिक किमतीतील फरक. असंच अजून एक दुसरं गणित आहे बघा तुमच्या पुस्तकात. आपल्याला काय बघायचं आहे? स्थानिक किमतीतील फरक. स्थानिक किमतीतील फरक, डावीकडचा पहिला अंक काय आहे?
सात.
सात. डावीकडचा पहिला अंक आहे सात. मग या स्टारच्या जागी कोणता अंक असेल?
आठ.
आठ. पुढचा अंक घ्यायचा आठ. बघा अजून एक असं गणित आहे तुमच्या पुस्तकात, सहा स्टार तीन स्टार पाच या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी एकच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक तीन हजार नऊशे साठ आहे, तर तो अंक कोणता? आता काय करायचं? परत फरक बघायचा.
त्याच्यातला डावीकडचा पहिला अंक तीन.
तीन.
मग या स्टारच्या जागी कोण?
चार. चार. चार.
चार. कोणता अंक येईल?
चार.
समजला?